News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
कलेक्शनच्या नावाखाली करोडोंचा डाव, संतोष मावानीने सगळ्यांचे पैसे घेतले आणि रातोरात गायब. अहिल्यानगरातील व्यापाऱ्यांना दररोज पतसंस्थांच्या नावाने डेली कलेक्शन करणारा संतोष मावानी हा इसम 30 जूनच्या रात्री अचानक फरार झाला असून त्याच्यावर व्यापाऱ्यांनी लाखो रुपयांचा विश्वास ठेवलेला होता. पलायनापूर्वी त्याने सर्व खातेदारांकडून कलेक्शनची पुस्तके गोळा केली आणि ती तपासणीसाठी नेतो असे सांगून गायब झाला. त्याच्या पळून जाण्याचे CCTV footage देखील उपलब्ध झाले आहे. संतोषच्या कुटुंबियांकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे कुटुंबियांचीही चौकशी होण्याची गरज व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेमुळे अनेक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आम्ही आता सगळे सावेडी उपनगराचे व्यापारी लोक आलेलो आहे. आमचं एक डेली कलेक्शन म्हणून संतोष मावानी हा घ्यायला यायचा रोज सगळ्या व्यापाऱ्यांचा तो. त्यांनी अचानक आमच्याकडून पुस्तकं नेले एक 28-29 तारखेला आणि विड्रॉल जे केले आणि कोणालाच पैसे नाही दिले. ते पैसे घेऊन तो प्रसार झाला. आम्ही SP ऑफिसला आलतो त्याच्याबद्दल निवेदन द्यायला. तो सगळ्यांचे पैसे घेऊन पळून गेला. त्या संदर्भात त्याला लवकरात लवकर पकडावं आणि आमचे पैसे आम्हाला भेटावे. तर साधारणतः आमच्या आता माहितीनुसार कळालं एक 70 एक व्यापारी आहे, 100च्या प्लस निघू शकतात आणि एक CRच्या पुढं आकडा होईन हे सगळ्या व्यापाऱ्यांचे पैसे हे केले.
उपनगरातील व्यापारी व तिथलचे डेली कलेक्शन करणारे किरकोळ भाजी विक्रेते असू, गोरगरीब लोक असू, एक संतोष मावानी म्हणून राहणार सिव्हिल हडको हा इस्माने बऱ्याच वर्षापासून डेली कलेक्शन करत होता आणि त्यांनी डेली कलेक्शन करण्याच्या हेतूतून लोकांचा विश्वास संपादन करून लोकांकडून भले मोठे मोठे कलेक्शन रोजचं म्हणजे नाही म्हटलं तरी 3-4 लाख रुपये रोजचं डेली कलेक्शन होतं त्याचं बऱ्याचशा व्यापाऱ्यांकडून. आणि असं प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक वेळी कोणाला पैशाची गरज लागली तर तो नाही का असं छोट्या स्वरूपात कर्ज पण काढून द्यायचा पतसंस्थेतून. तर लोकांचा त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे विश्वास संपादन केला. आणि काय झालं, विश्वास संपादन करण्याच्या नादात बऱ्याच जणांनी त्याच्याकडे मोठ्या मोठ्या डेली कलेक्शन चालू केले. कुणी 5,000, कुणी 10,000, कुणी 2,000, किरकोळ व्यापाऱ्यांनी 200, 500 असे करून त्याचं 2-1 लाख रुपये त्यांनी कलेक्शन रोजचं गोळा करीत होता. तर असं काय झालं, प्रत्येकाचे त्यांनी एकंदरीत पुस्तकं घेऊन गेला 29 तारखेला, की काही जणाला सांगितलं पुस्तक चेकिंग करायसाठी घेऊन चाललाय, काही जणाला म्हटलं मी विड्रॉल करून देतो. बऱ्याच जणांना मी विड्रॉल करतो, मी बँक चेंज करून राहिलो, मला आता दुसरी बँक घ्यायची, या बँकेत काय विड्रॉल लवकर मिळत नाही, असं तसं त्यांनी तो दीनदयाळू पतसंस्था असो, लंबोदर, दुर्गाशंकर अशा बऱ्याच पतसंस्थेचं त्याच्याकडे एजन्सी होती. तर काही जणांना लक्षात आलं की तो इसमन पैसे घेऊन आला नाही. तर काही आम्ही सारख्या व्यापाऱ्यांनी त्याच्या घरी गेल्यावर आम्हाला लक्षात आलं की हा माणूस घरातून फरार झाला आहे. फरार होऊन त्याच्या घराला लॉक लावलं आहे, त्याच्या घरी त्याचे लेकरं बाळं कोणीच नाही आहे. तर आम्ही त्याच्या नातेवाईकांना पण विचारणे म्हणजे व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या नातेवाईकांनी पण उडवडीचे उत्तर दिले, आम्हाला माहीत नाही, आम्हाला या बाबतीत काही माहीत नाही, असं करून त्यांनी बराच मोठा फ्रॉड केला. तर आम्ही आता सगळ्या व्यापाऱ्यांनी एक त्याच्या विरोधात रीतसर आपले DYSP Bharti साहेब यांच्याकडे एक तक्रार अर्ज केला आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लावला आहे. आर्थिक फसवणुकीबाबतीत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि आम्हाला भारती साहेबांनी आश्वासन दिलं आहे की त्याला लवकरात लवकर आम्ही एक आठ म्हणजे लवकरात जेवढ्या लवकरात लवकर त्याला पकडून आणता येईल आणि सगळ्या व्यापाऱ्यांचे पैसे कसे देता येईल असं आम्हाला आश्वासन देऊन साहेबांनी सांगितलं आहे. येत्या 8 दिवसात आम्ही बघणार आहे की त्याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होती, नाही झाल्यास आम्ही SP ऑफिसला सर्व व्यापारी व त्यांचे फॅमिली व त्यांचे सर्वच परिवार घेऊन आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.